नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
गेल्या अनेक वर्षांपासून महावीर उद्यान बापट मळा सांगली या ठिकाणी मनुष्य जीवनाचे मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित राहण्यासाठी आणि त्यांना कुठल्याही प्रकारची शारीरिक व्याधी लागू नये म्हणून एक रुपयाचीही फी न घेता निशुल्क सेवाभावी वृत्तीने योगाचे धडे देणारे आदरणीय श्याम वैद्य सर म्हणजे सांगलीचे रामदेव बाबाच होय, असे उद्गार जागतिक योग दिनाच्या दिवशी आणि श्याम वैद्य सरांचा वाढदिवस साजरा करताना राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी माननीय राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की गेले अनेक वर्षांपासून या बापटमळ्यामध्ये मी फिरायला येत असतो. या ठिकाणी मी हास्य क्लबमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम आणि हास्य करण्याचा आनंद घेत असतो. तसेच लगेचच आम्ही आदरणीय श्याम वैद्य सर दररोज न चुकता निशुल्क सेवाभावी मनाने एक रुपयाची फी न घेता अनेक वर्षांपासून स्वतः योगा करून इतरांना योगा करायला शिकवतात, ज्यामुळे त्यांना ज्यांना ज्यांना शारीरिक व्याधी असतात, काही जणांना दुर्धर आजार असतात, यामध्ये हायपर टेन्शन, ब्लड प्रेशर, मणक्याचे आजार, पायांचे आजार, डोकेदुखीचे आजार, पोटाचे आजार, हृदयाचे आजार, मधुमेह, घशाचे, कानाचे आजार अशा अनेक प्रकारचे आजार असणारी व्यक्ती ही योगाचे धडे घेऊन दररोज योगा करून शारीरिक तंदुरुस्ती व्यवस्थित ठेवून बरे झालेली आणि उदाहरणं मी पाहिलेली आहेत. कितीही वयाची व्यक्ती असू दे, ज्यामध्ये वयस्कर महिला, पुरुष, मुले, युवक, युवती या आनंदाने आणि उत्साहाने भाग घेऊन योगा करत असतात. योगा केल्यानंतर दिवसभर फ्रेश राहून कुठल्याही वयातील व्यक्ती योगा केल्यामुळे दिवसभर शरीर फ्रेश राहतं, आपली दैनंदिन कामे सहज करता येतात. आज योग दिनाचं औचित्य साधून आदरणीय श्याम सरांचा वाढदिवसाच्या निमित्ताने सरांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या वाढदिवशीचा हा जागतिक योग दिन याच दिवशी येत असल्यामुळे श्यामसर म्हणजे साक्षात सांगलीचे रामदेव बाबाच आहेत, असे गौरव उद्गार राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी जागतिक योगा दिवस आणि वैद्य सरांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळेला सर्वांनी श्याम वैद्य सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन केक आणि नाश्त्याचा आस्वाद घेतला. यावेळी अनेक जण उपस्थित राहून योगा करून श्याम वैद्य सरांना भविष्यकाळासाठी सुखसमृद्धी आणि दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा दिल्या.
गेले अनेक वर्ष झालं मी या महावीर उद्यान व बापटमळ्यात या ठिकाणी येत असते. सकाळी हास्य क्लबमध्ये मी अनेक वर्षापासून सहभाग घेत होतो. त्यावेळेला हे सर आम्हाला भेटायचे आणि योगाचं महत्त्व सांगायचे, हास्य क्लबचं महत्त्व सांगायचे आणि रामदेव बाबांच्या पतंजलीचं जे मोठे मोठे या ठिकाणी कार्यक्रम होत होते त्यावेळेलाही आम्ही त्यांना मदत करत होतो आणि ते मॅनेज करत होते. आजचा आज महत्त्वाचा दिवस म्हणजे आज जागतिक योग दिन आणि दुसरा योग म्हणजे आमच्या सरांचं आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण आज योगा करून त्यांना शुभेच्छा देऊया आणि टाळ्या वाजवून त्यांचा या ठिकाणी स्वागत करूया. आणि निशुल्क निशुल्क असे या ठिकाणी अनेक वर्षापासून या बागेमध्ये सेवा देतात आणि अनेक लोक व्याधीपासून मुक्त करण्याचं, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं आणि त्यांचं दुःख घालवण्याचं काम हे श्याम वैद्य सर करतात. त्यांना मी मनापासून आज योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्याही शुभेच्छा देतो. धन्यवाद.